या सात लोकांना महाभारत युद्धाच्या आधीच त्याचे परिणाम माहीत होते. महाभारत युद्ध आजपासून पाच हजार वर्षांपूर्वी झाले होते. कुरुक्षेत्रावर कौरव आणि पांडवांमध्ये अठरा दिवस चाललेल्या या युद्धामध्ये लाखोच्या संख्येने योद्ध्यांनी भाग घेतला होता. पण योगायोगाची गोष्ट ही आहे की अठरा दिवस चाललेल्या या युद्धामध्ये शेवटी फक्त अठराच महारथी वाचले होते. या भयानक युद्धामध्ये कौरवांच्या कुळाचा नाश झाला होता आणि पांडवांचे सुद्धा सगळे पुत्र मारले गेले होते. पण आश्चर्यचकित करणारी गोष्ट ही आहे की हे युद्ध जेव्हा ठरलेही नव्हते तेव्हापासूनच या सात लोकांना माहीत होते की हे युद्ध होईल आणि त्याचे परिणाम काय होतील. पांडवांच्या जिंकण्याविषयी त्यांना आधीच माहीत होते. एक, यामध्ये सगळ्यात पहिले आहेत भगवान श्रीकृष्ण. हे तर सगळ्यांना माहीतच आहे की भगवान श्रीकृष्णांना युद्ध होणार आणि त्याचे परिणाम काय होणार हे आधीच माहीत होते. महाभारत काव्यामध्ये एक प्रसंग असा सुद्धा येतो जेव्हा भगवान श्रीकृष्ण युद्धाच्या पूर्वी द्रौपदीला युद्धाच्या परिणामांविषयी सांगतात, तसेच तिच्या पाच मुलांचा वध होणार याविषयी सुद्धा सांगतात. ते ऐकून द्रौपदीच्या मनात खूप दुःख होते. दोन, भीष्म पितामह. भीष्म पितामह यांना दिव्य दृष्टी प्राप्त होती. त्यांना सुद्धा माहीत होतं की युद्ध नक्की होणार आणि त्याचे परिणाम काय होणार हे सुद्धा माहीत होते. पण त्यांना दुःख या गोष्टीचे होते की त्यांना कौरवांच्या बाजूने युद्ध लढायचे होते, कारण ते राजसिंहासन आणि हस्तिनापूरशी बांधलेले होते. त्यावेळी हस्तिनापूरवर कौरवांचे शासन होते. त्यामुळे त्यांची इच्छा नसताना सुद्धा त्यांना कौरवांच्या बाजूने आणि पांडवांच्या विरुद्ध लढावे लागणार होते. तीन, ऋषी वेदव्यास. वेदव्यासांना सुद्धा दिव्य दृष्टी प्राप्त होती. त्यांना सुद्धा हे माहीत होते की युद्ध निश्चित आहे, पण त्यांना धृतराष्ट्राला संकेतांमध्ये समजायचे होते, अजूनही वेळ आहे, तुम्ही या युद्धाला थांबवा, नाहीतर तुमच्या कुळाचा नाश होईल. पण धृतराष्ट्राला वेदव्यासांचे हे बोलणे समजले नाही, ज्याचा परिणाम युद्ध झाले आणि युद्धामध्ये त्यांच्या कुळाचा नाश झाला. चार, सहदेव. पांडवांमध्ये एक सहदेवच त्रिकालदर्शी होते, कारण सहदेवने पांडूच्या डोक्याचे तीन हिस्से खाल्ले होते, त्यामुळे सहदेव त्रिकालदर्शी झाले होते. सहदेवला भविष्यामध्ये होणाऱ्या प्रत्येक घटना आधीच माहीत होत. त्यांना माहीत होतं की महाभारत युद्ध होणार आहे, कोण कोणाला मारेल आणि कोणाचा विजय होईल.
भगवान श्रीकृष्ण यांनी सहदेवला शाप दिला होता, जर सहदेवने ही गोष्ट दुसऱ्या लोकांना सांगितली तर त्यांचा मृत्यू होईल. पाच संजय. असं म्हटलं जातं की संजयला युद्धाचे परिणाम काय होतील याचे ज्ञान होते. संजयला वेदव्यास ऋषी यांनी दिव्य दृष्टी यासाठी दिली होती की त्यामुळे ते महालात बसून युद्ध पाहू शकतील आणि युद्धाचे वर्णन धृतराष्ट्राला ऐकवतील. खरं तर वेदव्यास ऋषींना धृतराष्ट्राने विचारले होते, ऋषीवर, जर तुम्ही या युद्धाचे परिणाम सांगितले तर तुमची खूप कृपा होईल. तेव्हा वेदव्यास ऋषी म्हणतात, जे झाड सावली देत नाही त्यांना तोडणंच चांगलं आहे. तेव्हा धृतराष्ट्र विचारतात की कापलं कोण जाईल? ते ऐकून वेदव्यास ऋषी म्हणतात, या प्रश्नाचे उत्तर तू संजयला विचार. असे म्हणून वेदव्यास ऋषी तिथून निघून जातात. असं म्हणतात की संजय श्रीकृष्णांचे भक्त होते, त्याबरोबरच ते धृतराष्ट्राचे मंत्री सुद्धा होते. सहा द्रोणाचार्य. कौरव आणि पांडवांचे गुरु द्रोणाचार्य यांना सुद्धा माहीत होते की जिकडे भगवान श्रीकृष्ण आहे त्या पक्षाचे जिंकणे निश्चित आहे. द्रोणाचार्यांना सुद्धा दिव्य दृष्टी प्राप्त होती. असं म्हटलं जातं की देवगुरु बृहस्पतीने द्रोणाचार्यांच्या रूपामध्ये जन्म घेतला होता. सात कृपाचार्य. असे म्हटले जाते की कृपाचार्यांना सुद्धा युद्धाचे परिणाम माहीत होते, तसेच त्यांना दिव्य दृष्टी सुद्धा मिळाली होती. भगवान श्रीकृष्णांच्या विश्वरूपाचे दर्शन तेच लोक घेऊ शकत होते ज्यांच्याजवळ दिव्य दृष्टी होती. कृपाचार्यांनी सुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या विश्वरूपाचे दर्शन घेतले होते. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.